जय शिवराय बांधवांनो, आपण साष्ट पिंपळगावमध्ये आहोत. आपल्या सर्वांना कटारे मामा तर माहिती आहे. कटारे मामा 24 तास आपल्या जरांगे पाटलांसोबत प्रत्येक दौऱ्यामध्ये प्रत्येक ठिकाणी असतात. पण जसे मामा तिकडे ॲक्टिव्ह आहेत, या साष्ट पिंपळगावमध्ये आपल्या मामी जे आहेत, मामीसुद्धा गावात सक्रिय आहेत. पाहू शकता, आज या गावामध्ये संपूर्ण महिला या ठिकाणी तिखट पुऱ्यांचं नियोजन करत आहेत. मामी, नेमकं काय सांगणं आहे? आज उद्या 27 तारखेला पाटील मुंबईला चालले आहेत आणि पहिलं गाव तुमचं लागतंय, तर काय नियोजन नेमकं?
प्रथमतः महाराष्ट्रातल्या सर्व मराठी बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी तुम्हाला एकच सांगू इच्छित बांधवांनो, कारण 2019ला जे हे लढा चालू झाला होता, थेट हे आंदोलनापासून होता, नंतर त्याचं रूपांतर अमर उपोषणात झाले आणि तेव्हापासून म्हणजे 4 वर्ष झालं हा लढा काही बंद नाही किंवा सत्तेच्या किंवा आणखीन कोणत्याही पक्षाच्या याच्यातही भैया काही राहिले नाही, तर म्हणजे तो काही राजकारणाचा विषय नाही, हा आहे समाजकार्याचा. आणि हे बघू शकता, 2019ला जी होती की 18 पगड जाती महाराष्ट्रात असं म्हणलं जाते की शिवाजी महाराज यांनी काय केलेलं आहे की जे तोरण बांधलेलं आहे स्वराज्याचं ते 18 पगड जातींना घेऊन बांधलेले, भैयांनी तेच केलेलं आहे आणि मराठा तेच करणार आहे. कारण मराठा बांधव हा इतर समाजासारखा नाहीये, तो थोरला भाऊ आहे आणि सर्व जातींना घेऊन एकत्र केला जातो. जसं आम्ही 2019ला केलं होतं तेच आता 27 तारखेचं पण नियोजन आहे. तुम्ही इकडे बघायला लागला, सर्व जातींच्या महिला आहेत, त्या सगळ्याच मिळून 20 क्विंटल गव्हाच्या पुऱ्या करायला लागल्यात. कारण मराठी हा बांधव हा समाज एकटा आहे असं नाही, तर सर्व समाजाला घेऊन चालणार आहे. आणि सगळेजण म्हणतात की मराठा बांधव हा सगळ्यात मोठा आहे, तर मग थोरला आहे, तर थोरला आहे, तर हे जे बाकीचे समाज आहेत ते आम्हाला सहकार्य करायला लागलेत. फक्त हे असं आहे की प्रत्येक जण म्हणायला लागलाय महाराष्ट्रात मराठा नाही, आम्हाला फक्त ओबीसीतून पाहिजे. आणि आम्ही कशासाठी लढायलो तर फक्त लेकरांच्या हक्कासाठी लढायलो आणि हा न्याय आहे. याच्या अगोदर एकदा आम्ही गेलो होतो तेव्हा शिंदे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं. तर आता काय चालू आहे की जे भैयांना पत्रकार विचारायला लागलेत, जेव्हा तुमचे शिंदे साहेब होते तेव्हा त्यांनी फक्त तुम्हाला आश्वासन देऊन केलंय, पण भैयाच्या कालच्या आणि परवाच्या बाईटमध्ये असं सांगितलंय की त्यांना फडणवीस साहेबांनी देऊ दिलं नाही. तर फडणवीस साहेब तेव्हा काय म्हणले की मी इच्छुक आहे, इच्छुक आहे तर तुम्ही 9 महिन्यापासून काय केलं? आम्ही तर 4 वर्षापासून लढा करायलो, तसा तर लढा 19 वर्षापासून आहे, पण जो सक्रिय झाला हा 4 वर्षापासून झाला, त्यात आता तुमच्याकडे 8 महिने झाले आलेले. तर तुम्ही असं समजू नका की आम्ही ह्या राज्याचे, ह्या पक्षाचे, याचे, अजिबात नाही, आम्ही सगळ्यांसाठीच आहेत. कारण आम्ही 18 पगड जाती घेऊन चालणारा महाराष्ट्र आहे. म्हणून मराठी बांधवांच्या मुलांच्या ओबीसीतून देणाऱ्या आरक्षणासाठी हा लढा आहे. आणि याच्यासाठी फडणवीस साहेबाला 2 दिवस भैयांनी दिलेले आहेत. तर ह्या 2 दिवसात भैयांनी जे दिलेले आहे त्याला अल्टिमेटम की तुम्ही काय करा, 2 दिवस तुमच्याकडे आहेत, आम्हाला तिकडे यायची काही गरज नाही, पण तुम्ही यायला आम्हाला भाग पाडायला लागलात. भाग पाडून पुन्हा काय करायला लागलात, प्रत्येक पोलीस बांधवांना सांगायला लागलात तुम्ही कसे येणार, काय येणार, का महाराष्ट्र वेगळा आहे का? तुम्ही मागच्या बाईटमध्ये सांगितलं होतं जो बटेगा जो कटेगा, जो बटेगा वो कटेगा. आम्ही कटण्याची भूमिकाच घेणार नाही, कारण आम्ही मराठी बांधव आहेत. शिवाजी महाराजांचं असं म्हणणं नाही की एकाच जातीसाठी, त्यांनी स्वराज्याचं तोरण 18 पगड जातीला घेऊन बांधलेले. त्याच्यामुळे आमच्याकडे इतर बांधवांनी पण तशा नजरेनं बघू नये, कारण आम्ही मराठा बांधवावर अन्याय कोणता व्हायला की लेकरायला शिक्षणात कोणत्याच हे नाही राहिल्या. मराठी बांधव म्हणतात, मराठी बांधवांना इतर समाज म्हणतो की हे खूप जमीनदार आहेत, पण भावांनो नाही राहिले तसं आता.
कारण 50चे 40वर, 40चे 30वर, 2वर विभाजन झालं, सगळ्यांना दोन दोनच आली. आणि मुलांच्या फीस किती झाल्या तर कोटीत. एका मुलाला जर डॉक्टर व्हायचं असलं तर 1 कोटी द्यावा लागायले. मग आमच्या लेकरांनी काय केलं? फक्त आम्ही अन्याय मागायलोत, लढायलोत आणि ते पण आमचा हक्काचा आहे. आम्ही काही कुणाचं मागणं, प्रत्येक जण म्हणाले ओबीसीतून मागायलो. आम्ही ओबीसीत बसतो. 102 कलम मध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलेलं आहे की ही जी मी लिहायला लागलो, ही जी घटना आहे, त्या घटनेत एखाद्या समाजाला त्या घटनेचा जाचक जर काय म्हणता येईल त्याला, त्या जाचक होत असेल किंवा तो कालांतराने वाढत असेल तर ती घटना तुम्ही बदलू शकता. मग तुम्ही आमच्या वेळेसच असं का काढायलात? विशेष म्हणजे असं केलं ह्या सरकारने की आमच्या याच्यावर नाकावर टिचून मागच्या वेळेस किती जाती घातल्या, मग त्यावेळेस त्यांच्याकडे काय प्रमाण होतं? आम्ही तर कुणबीत गेलो, आमच्या कुणबीचे प्रमाणपत्रही भेटलेत, मग राहिलं काय? आणि का आमच्यासाठी मग असे बाकीचे का म्हणत नाहीत की अरे वा, मराठी समाज पण मागास झालेला आहे, तुम्ही यांना का नाही द्यायचं? इतर काय म्हणतात, बघा बघा जरांगे कसा बोलतो, माईवर शिवी दिली. मग मी सगळ्यांना सांगू शकते, मी न कोणत्या पक्षाची आहे न कोणत्या याची आहे. भैयाने एक शब्द बोलला तर त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे राजकीय नेते म्हणतात माईवर बोलले, आमच्या आया मायाला तर नाहून काढलं रक्तानी, त्यावेळेस कुठे गेले होते? म्हणून फडणवीस साहेबाला एकच सांगणे, आपल्या महाराष्ट्रात समूह हे दिलेले, तुम्ही पक्षाचं वेगळं करा पण सगळ्याला सारखं द्या, नाही तर मग सगळ्यांच्याच लेकराला सारखीच शिक्षणाची आट टाका. असं याला वेगळं आणि त्याला वेगळं देऊ नका. जय जिजाऊ, जय शिवराय.